बीडमधील महादेव मुंडे हत्या प्रकरणातील फरार आरोपी gotya गित्तेचा आता नवा व्हिडिओ समोर आलाय. बबन गित्तेनं माझ्यासमोर बापू आंधळेला गोळ्या घातल्या, gotya गित्तेनं हा दावा केला. बापू आंधळे प्रकरणात मी फिर्यादी म्हणून जितेंद्र आव्हाड माझ्या मागे लागलेत, gotya गित्तेनं हा आरोप केलाय. तर जितेंद्र आव्हाड माझ्या विरोधात खोटे आरोप करतायत असा दावा सुद्धा त्यानं केलाय. त्यांना महागात पडेल अशा शब्दांमध्ये gotya गित्तेनं आव्हाडांना धमकी सुद्धा दिली. फरार आरोपी gotya गित्तेची रेल्वेखाली उडी मारून आत्महत्या करण्याची त्यांना धमकी सुद्धा दिली.
जितेंद्र आव्हाड, संदीप सोनवणे खासदार साहेब आणि काही ते दामन्या मॅडम, की दामन्या मॅडम तर काय म्हणतात की मी काहीतरी आपलं हे केलं, कोणातरी मुलीला घरातून उचलून येतो. अरे बाबा, माझ्यावर ते गुन्हा कुठे दाखल आहे ते दाखवा माझ्यावर. जे आमचा बापू आंधळे सरपंच आमचे, त्यावेळेस आम्हाला त्या बबन गित्त्यानं आम्हाला बोलवून घेतलं त्याच्या घरापाशी, त्या महादेव गित्तेच्या घरापाशी. त्यावेळेस आमचं पैसे आणलेच का तू बापू, हे ते बोला बोलीत थोडं शिव्या देताना हे चालू झालं आमचं. आणि त्याच्यानंतर त्याला माझ्यासमोर त्याला गोळ्या घातल्या मला. संतोष देशमुख काय विषय नाही, आपला वंजारी समाज नसला मराठा समाज असला तर काय घेणं देणं नाही, पण जे आहेत त्यांना नाही भेटलं पाहिजे संतोष देशमुखला. धनंजय मुंडे साहेबांना बी टार्गेट करू नका. धनंजय मुंडे साहेबांना तर टार्गेट केलंच तुम्ही, पण आमचे दैवत आमचे वाल्मिक अण्णा कराड, काय रे बाबा, काय गोरगरिबाच्या परळीत येऊन कुणाला बी विचारा हो, परळीतल्या गोरगरीब जनतेला अगर श्रीमंताला विचारा की अण्णा कोण आहेत ते, कोणत्याही महिलेनं कुठल्याही महिलेला विचारा की गोटू गित्तेनं काय असं केलंय म्हणून. त्यावेळेस मी ऐका, मी स्वतः फाशी घेऊन मरतो, अगर असं पटरीवर पडून मरतो मी, पण तुम्ही ऐका तुमच्या राजकारणासाठी पोळ्या भाजू नका तुम्ही.
बापू आंधळे खून प्रकरणात देखील त्याचा सहभाग होता. केवळ इन्स्पेक्टर महाजन जे मस्साजोगला म्हणजे संतोष देशमुख हत्याकांड झालं जेव्हा लपवाछपवीचे उद्योग झाले त्याच्यात जे इन्स्पेक्टर होते महाजन, तेव्हा ते परळी पोलीस स्टेशनला होते आणि त्याच्यातच त्यांनी gotya गितेलाही वाचवण्याचं काम केलं. हा gotya gite हा म्हणजे नामचीन गुंड आहे. आम्हाला हे काय वंजारींचं सर्टिफिकेट आहे, हे वंजाऱ्यांना बदनाम करून टाकलं. या गँगने उभ्या समाजाला बदनाम करून टाकलं, उभ्या समाजाला कोणाचा तरी विरोधक म्हणून उभं केलं. वंजारी कोणाचा विरोधकच नाही आहे. आणि हे असले धमक्यांना घाबरून मी काय माझं बोलणं बिलणं बंद करणार नाही. मी चांगल्या चांगल्यांविरुद्ध बोलतो. हा कोण गोट्या पोट्या, याला कोण भीक घालते.
हा तर जगजाहीर आरोपी असणारा व्हिडिओ देतोय, मग आता हे पोलिसाचं अपयश आहे का यश आहे? गृह खात्याचं सुद्धा काय बघितलं पाहिजे. गृह खात्याचीच म्हणजे काय म्हणायचं की मुख्यमंत्र्याला झेपा नाही काय वाटायला मला. SIT नेमून जी नेमणूक केली त्याची कॉपी आली का? म्हणजे ती मला नाही बघायला मिळाली आणखी, म्हणून म्हणलं मला मी सांगतोय त्या बाबतीत. त्याचं काय होते ना, कशाला म्हणणार, ते काय राजकारणी नाही ना.
तो त्याच्या त्याच्या पद्धतीने काम करतोय. आता राजकीय पोळ्या भाजायला मी काय राजकारणाचं लेकरू आहे का काय? शेतकऱ्याचं लेकरू आहे मी. राजकीय पोळ्या भाजायला काय मला काय ईडीला सासरण माहेर सारखं, मला काय नाही फरक पडत.
gotya gite हा कराडचा अतिशय जवळचा माणूस आहे आणि त्याच्याबद्दल आम्हाला आधी काहीच माहीत नव्हतं. डिसेंबरमध्ये जेव्हा आम्ही बीडला गेलो तेव्हा काही बायकांनी आम्हाला माहिती जी दिली, त्याचे फोटो दिले, त्याचे व्हिडिओज दिले. gotya gite त्या ट्रॅकवर बसून तो व्हिडिओ काढतोय आणि हा पोलिसांना सापडत नाहीये. हे सगळं खरंच आता चीड येण्यासारखं होतंय. मला उद्या त्यांच्या सगळ्या पोलीस जिथे म्हणजे परभणीत असो, बीडमध्ये असो, जेवढे जेवढे गुन्हे आहेत त्याची यादीच मी उद्या जाहीर करणार आहे.